नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, लहान लेकराचा पाळणा बनवणं चालू आहे, तर बघा कसा बनवतात कसे नाही. आमचे काकाश्री आहे, तर ते बनवतात, त्यांच्या आपण हे करू, त्यांची थोडंफार हे करूया मित्रांनो. बघा कसे हे करते कसे नाही मित्रांनो. काका, तुमचं नाव काय म्हणले काका?
आत्माराम नागरे.
असं असं मस्त. तुम्ही लहान लेकराचा पाळणा बनवत आहे की नाही?
हा.
हो का, ठीक आहे ठीक आहे. हे बघा असे पाळणा बनवतात मित्रांनो. बघा ते दोरी कशी हे करतात काय कसे नाही, तुम्ही बघून घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारचा ते बघा ह्या याच्यातून त्याच्यात बघा ते कशी दोरी हे करतात कशी नाही. बघा मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. असा चालू आहे.
चाल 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 ये चाल.
बघा कसे हे करते ते दोरी याच्यातले त्याच्यात. मित्रांनो बघू बघा, लहान लेकराचा मस्त गुजगुजा पाळणा राहतो मित्रांनो, ते तयार करणं चालू आहे. मस्त बनवतेत आमचे काकाश्री मित्रांनो. हे असे पाळणा बनवतेत.
बाजा इंती.
बाजा बी किनतेत आमचे. थोडीफार मुलाखत द्या, बोला त्यांच्या संग बोला. काय म्हण बाजा इंता काका तुम्ही?
हो, बाजा पण इंतो.
हो का, असं असं
हा. बाजा इंतो, पाळणे इंतो.
सगळं येतं म्हणायचं तुम्हाला, आहे की नाही?
हा, शेतीतलं सर्व येतं.
शेतीतले बी येतात.
हा.
हां, मोबाईल धर फक्त याला. सट येतं म्हणायचं तुम्हाला शेतीतलं, आहे की नाही?
हो.
हो का.
पाळणा पण हे बाजासारखा चिन्ह चाललाय.
हो का. म्हणजे दोन प्रकार असते का पाळण्यामध्ये? म्हणजे आणि एक बाजासारखा.
हा, एक साधा हे जरा जास्त मेहनतीचा आहे.
हो का?
हा, जास्त मेहनतीचा आहे.
हो हो. असं.
याला जरा जास्त वेळ लागतो आणि ते साधा ताबडतोब होतो.
हां हां. त्याला जास्ती टाईम लागत नाही आहे की नाही? याला जास्ती टाईम लागतो.
जास्त टाईम लागतो.
हां.
आता हे कोणासाठी बनवणं चालू आहे आता? म्हणजे बनवायला आले तुम्ही तर?
एक लहान लेकराचा हट्ट होता.
बाळासाठी.
हां हां.
त्या लेकराच्या आईनं हट्ट धरला की आमच्या मुलीला एक पाळणा बनवून द्या, इणून द्या.
हम्म, हम्म. हां, त्याच्यामुळे तुम्ही इणणं चालू केलं आहे की नाही?
हां, इणं चालू केला.
म्हणजे आता इथं स्वतः आता म्हणजे तुम्ही स्वतः हे करणार आहे का कोणाला द्यायचं आहे आता?
इणून द्यायचं आहे.
हां हां. अच्छा.
इणून द्यायचं आहे.
मित्रांनो, हे असा पाळणा इणणं चालू आहे बघा. कोणाला येतो का असा पाळणा बनवता इणल्या जातो का सांगा कमेंटमध्ये. हे असा आपला चालू आहे पाळणा बनवणं मित्रांनो. आणि आम्ही दुसरा एक पार्ट तुम्हाला दाखवत होता, एक म्हणजे चांगला पाळणा दाखवतो मित्रांनो. तिकडे आपण आता कॅमेरा नेऊया. हे बघा, असा इकडे आता हे पहा, हे पाळणा केलेला आहे मित्रांनो. आपण याला कलर दिलेला आहे हे अशा प्रकारचा मित्रांनो. हे अशा प्रकारचा पाळणा चालू आहे आपला मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला सांगा पाळणा कसा बनवणं चालली कसा नाही कमेंटमध्ये. जय जवान जय किसान.